नमस्कार प्रेक्षकांनो, laxmichya paulani या मालिकेच्या आजच्या भागामध्ये आपल्याला पाहायला मिळत आहे की सोहम त्याच्या रूममध्ये बसलेला असतो. संगीत सोहळ्याचा कार्यक्रम झाल्यानंतर तो त्याच्या रूममध्ये येऊन बसत असतो. त्यानंतर त्याच्या मनामध्ये विचार सुरू असतात. काजल काहीतरी सांगण्याचा प्रयत्न त्याला करत होती. त्याला म्हणत होती की तुझ्या अशा वागण्याचा मला किती त्रास होतोय हे तुला कळतंय का सोहम, असं ती अगदी विनवण्या करून त्याला काहीतरी सांगण्याचा प्रयत्न करत असते, परंतु हा तिच्याकडे लक्ष देत नाही. या गोष्टीचं त्याला खूप वाईट वाटलेलं असतं. त्याच्या मनामध्ये असे विचार येतात की पुढे जाऊन उशीर होण्यापेक्षा मी आत्ताच काहीतरी विचार करून निर्णय घेऊ का, असं सर्व विचारांचं चक्र त्याच्या डोक्यामध्ये सुरू असतं. इतक्यात कलाही तिथून जात असते रूमच्या बाहेरून. तिथून गेल्यानंतर तिला दिसतं की सोहम खूप टेन्शनमध्ये येतो. नक्की काय करू काय नाही अशी त्याची अवस्था झालेली असते व डोक्याला हात लावून तो बसलेला असतो. आणि कला मात्र खूप खुश असते आणि जाताना पाहते की सोहमकडे बघून ती विचार करते, अरे मी सोहमशी बोलू का, हा नक्की कसला विचार करत असेल बरं, याला काही टेन्शन आहे का? ती म्हणते नाही नाही आत्ता नको, आत्ता जर मी डायरेक्ट ह्याला बोलले तर चांदेकरला खूप राग येईल आणि तो माझ्याशी नीट बोलणार नाही. मी असं करते की डायरेक्टली जाऊन अद्वैतशीच बोलते. म्हणजे ती ठरवते की लगेच आता ती अद्वैतला बोलण्यासाठी येते. अद्वैत रूममध्ये काम करत बसलेला असतो. आल्यानंतर ती अद्वैतला म्हणते, चांदेकर मला तुझ्याशी थोडं बोलायचं आहे. अद्वैत म्हणतो हो बोल ना. मग कला सांगते की अरे चांदेकर बघ ना, मी सोहमच्या रूमपासून येत होते, तिथे येत असताना मला दिसलं की सोहम खूप टेन्शनमध्ये आहे, कोणत्या तरी विचारामध्ये आहे, जे काही आहे ना त्याला बोलायचं आहे, तू प्लीज एकदा त्याला विचार ना, तो काय झालं, त्याच्या मनामध्ये नक्की काय आहे, तो डोक्याला हात लावून का बसतो, तो वागतो एक बोलतो एक, मनात एक असतं, असं मला सतत जाणवतं. अरे प्लीज त्याच्या मनातलं तू काढून घे ना, नक्की त्याच्या मनामध्ये काय सुरू असतं. हे ऐकल्यानंतर अद्वैत म्हणतो परत परत तेच काय बोलते ग तू, ऑलरेडी आपला विषय झाला आहे ना या टॉपिकवरती. कला म्हणते चांदेकर अरे मी परत परत तेच सांगते आहे कारण हा विषय तू गांभीर्याने बघ, तू तुझ्या भावाशी जर बोलला तर काही आभाळ कोसळणार नाही, त्यामुळे तू एकदा त्याच्याशी बोल. अद्वैत अरे चिडू नको. अद्वैत लगेच तिला म्हणतो की तुझं हे नेहमीचंच असतं, मी माझ्या भावाला पूर्णपणे ओळखतो, तो कसा आहे अगदी लहानपणापासून मला माहिती आहे. हे बघ तू आता उगाच विषय वाढवू नको, एखाद्याला आपण स्पेस कशासाठी देतो, त्याला विचार करायला थोडासा वेळ हवा आहे ना, म्हणून तो शांत बसला असेल. आणि स्पेस देणं म्हणजे काय हे तुला माहिती आहे का? कला म्हणते हो मला माहिती आहे, स्पेस देणं म्हणजे एखाद्यावर लादणं नाही, आपण त्याला हवा तितका वेळ तो घेऊ शकतो आणि त्याला वाटलंच तर तो माझ्याशी येऊन बोलेल ना, असं चांदेकर तिला म्हणत असतो. ती म्हणते की इतकंच वाटतं की सोहमला काहीतरी बोलायचं आहे, तो सतत टेन्शनमध्ये दिसतो, त्याला काहीतरी सांगायचं आहे, असं मला त्याच्याकडे पाहिल्यानंतर सारखं वाटतं. त्याने बोलावं, तो कशाची तरी वाट बघतोय. एकतर तो म्हणेल हो म्हणेल किंवा नाही म्हणेल, आपलं बोलणं हे काम आहे चांदेकर, त्याला एकदा त्याच्याशी जाऊन तू नक्की विचार त्याला काय प्रॉब्लेम आहे, तो नक्की तुला सांगेल, असं कला म्हणत असते. त्याने जर आपल्याला सांगितलं तर आपल्या मनावरचा भार हलका होईल आणि जर तो नाही बोलला तर आपल्या मनावरचा